नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी स्कॉलरशिप मराठी विषयातील एक व्याकरण घटक अभ्यासणार आहोत. तर या व्याकरण घटकाचं नाव आहे वृत्ते. आता मराठी व्याकरणात वृत्तांचे अनेक प्रकार आहेत, म्हणजे अनेक प्रकारची वृत्त आहेत, पण इयत्ता 8वीसाठी आपल्या अभ्यासात 3 वृत्त दिलेली आहेत. तत्पूर्वी आपण वृत्त म्हणजे काय पाहूयात. आता आपण जे स्वाभाविकपणे बोलत असतो त्याला आपण गद्य असं म्हणतो, बरोबर की नाही? आणि कविता म्हणजे काय म्हणतो आपण? तर एक जे काही बोललेलं असतं किंवा लिहिलेलं असतं त्याला एक लय निर्माण झालेली असते किंवा त्याला ओळी असतात, चरण असतात, त्याला आपण कविता असं म्हणतो. मग कवितेत या ज्या गोष्टी विशिष्ट शब्दरचना वापरून केलेल्या असतात त्यालाच आपण काय म्हणतो? वृत्त किंवा छंद असे म्हणतो. मग आपण पाहूयात वृत्ताचे प्रकार. तर पहिला प्रकार आहे भुजंग प्रयात. मी त्याचं लक्षण आणि उदाहरण इथं लिहिलेलं नाहीये, याचा अर्थ आपण हे नंतर शिकायचं आहे. फक्त तुम्हाला मी काय सांगतोय, आधी 3 प्रकार सांगणार आहे. पहिला भुजंग प्रयात पाहायचा आहे, त्यानंतर दुसरा वसंत तिलका आहे, त्याचंही लक्षण उदाहरण लिहिलेलं नाहीये. त्यानंतर तिसरा आहे मालिनी, त्याचंही लक्षण उदाहरण लिहिलेलं नाही. हे आपण अभ्यासायचं आहे, कळतंय का? फक्त हे प्रकार तुम्हाला क्लिअर झाले का? तर किती प्रकार आहेत आपल्याला आता या वर्षी अभ्यासाला किती आहेत? 3 प्रकार आहेत, भुजंग प्रयात, वसंत तिलका आणि मालिनी. आता ह्या प्रश्न यावर जेव्हा आपल्याला स्कॉलरशिप पेपरमध्ये प्रश्न येतो तेव्हा हमखास आपल्याला 2 मार्क मिळून जातील. बघा, वृत्ताचा अभ्यास करताना आपल्याला हे माहीत असावं की लघु गुरु क्रम असतो, तो आपल्याला काय पाहिजे, माहीत पाहिजे. त्यात सर्वप्रथम बघूया आपण लघु अक्षर म्हणजे काय असं आणि गुरु अक्षर म्हणजे कसं. तर उच्चाराला कमी वेळ लागला की लघु अक्षर, उच्चाराला जास्त वेळ लागला की गुरु अक्षर. आणि ते जेव्हा आपण वृत्तात लिहित असतो तेव्हा ते कोणत्या चिन्हाने दर्शवलं जातं ते इथं दिलेलं आहे. बघा, लघु अक्षराचं साईन काय आहे? यू असा, ठीक नाही? आणि गुरु अक्षराचं साईन काय आहे? आडवी रेघ आहे. कळतंय का? लघु अक्षर हे कोणत्या चिन्हाने दर्शवायचं आहे? या. गुरु अक्षर या चिन्हाने दर्शवायचं आहे. आता उदाहरणार्थ बघा, इथे दिलेला आहे, मी एक शब्द घेतलाय धन्य. तर धन्य असं लिहिलंय आणि त्याच्या खालीच लगेच त्या अक्षरांचं काय दिले, अक्षर ती चिन्हाने दाखवलेली आहेत. तर ध, हे कसं अक्षर आहे? लघु आहे की गुरु आहे? गुरु. म्हणजे त्याला काय दिली? ती डॅश दिली, म्हणजे रेघ. आणि न्य हे कसं आहे? लघु आहे, त्याला यू आकाराचं ते साईन त्याला दिलेलं आहे. मग या लघु गुरुक्रमाला लघुक्रम असं देखील म्हणतात. काय म्हणतात? या लघु गुरुक्रमाला थोडक्यात आपण लघुक्रम असं देखील म्हणू शकतो. येतंय का लक्षात? त्यानंतर पाहूया, वृत्त अभ्यासताना आपल्याला यती, गण आणि अक्षरगणवृत्त यांचाही अभ्यास करणं महत्वाचं ठरतं. तर यती म्हणजे काय असतो? तर चरण म्हणताना ज्या अक्षरावर आपण थोडे थांबतो त्याला यती असे म्हणतात. काय म्हणते बघा, चरण म्हणताना ज्या अक्षरावर आपण काय करतो, थोडं थांबतो, त्याला यती असे म्हणतात. कळतंय का? म्हणजे मी गडद निळे गडद निळे असं म्हणताना कुठं कुठं थांबलो? निळे निळे असं त्या शब्दांच्या पाशी थांबलो की नाही? म्हणजे जिथं जिथं थांबतोय त्याला आपण काय म्हणायचं? यती. म्हणजे त्या अक्षरावर यती असतो असं म्हणतो आपण. म्हणजे यतीची व्याख्या इथं दिलेली आहे बघा, चरण म्हणताना ज्या अक्षरावर आपण थोडे थांबतो त्याला यती असे म्हणतात. त्यानंतर गण म्हणजे काय पाहूयात. तर गण म्हणजे आहे कवितेतील प्रत्येक चरणातील तीन अक्षरांचा एक गट पाडला जातो. मगाशी मी धन्य लिहिलेलं बघितलात ना, की धन्य असं ते दोन अक्षर होते, असे तीन अक्षरांचा एक गट पाडला जातो. पुढे आपल्याला ते उदाहरणादाखल कळेलच. तर त्या गटाला गण असे म्हणतात. त्या गटालाच काय म्हणायचं? गण. गण म्हणजे काय? तर कवितेतील प्रत्येक चरणातील तीन अक्षरांचा एक गट पाडला जातो, त्या गटाला गण असे म्हणतात. काय म्हणतात? गण. आता अक्षर गणवृत्त म्हणजे काय पाहूयात. अक्षरांचे गट म्हणजे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तीन अक्षरांचा एक गट म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? गण. त्या अक्षरांचा गट व गण पाडून जे वृत्त तयार होते त्याला अक्षर गणवृत्त असे म्हणतात. म्हणजेच काय? अक्षर गणवृत्त म्हणजे काय, की ज्या वृत्तात आपण गट पाडले किंवा गण पाडून ते व्याकरण चालवत असतो किंवा सोडवत असतो त्याला आपण काय म्हणायचं? अक्षर गणवृत्त असे म्हणतो. उदाहरणादाखल आपण आता हे पाहूया. उदाहरण घेतलेलं आहे बघा, प्रभाते मनी राम चिंतित जावा, हे एक ओळ आहे कवितेची. तर मी मगाशी सांगितलं तुम्हाला की याचे काय करायचे आहेत आपल्याला, अक्षरांचे काय पाडायचे आहेत? गट पाडायचे आहेत, म्हणजेच गण पाडायचे आहेत. आणि किती अक्षरांचे गट पाडायचे? तीन तीन अक्षरांचे, बरोबर. मग प्रभाते इथं घेतलेलं आहे मी, बरोबर. मनी रा इथं घेतलंय. त्यानंतर म चिंती इथं आलं, तीन तीन अक्षरांचे, आणि शेवटी त जा वा. आता कधी कधी काय होतं बघा की इथं आता अक्षर संख्या किती आहे? 12 आहे, म्हणून ते परफेक्ट प्रत्येकात तीन तीन आलेले आहेत.
पण कधी कधी काय होतं की समजा 13 अक्षर असतील तर काय होईल, सॉरी 14 असतील तर काय होईल, तर असे 4 गट पडतील, अजून 2 अक्षरांचा सेपरेट गट पडेल. ते उदाहरणात आपल्याला कळेल. जेव्हा आपण भुजंग प्रयात, वसंत तिलका, मालिनी ही वृत्त पाहणार आहोत तेव्हा आपल्याला त्या त्या वृत्तात किती अक्षर संख्या असते त्याच्यावरनं ते कळेल. तर तत्पूर्वी आपण बघूया प्रभाते मनी रामचिंतित जावा, याचे आपण काय केलेले आहे, 3 गट पाडलेले आहेत, प्रभाते, मनीरा, मचिंती, तजावा. आता हे जे आपण करतोय ते उलट करतोय, काय करतोय, उलट शिकतोय, हे लक्षात ठेवा. का तर तुम्हाला ती कन्सेप्ट क्लिअर व्हावी म्हणून मी ते उलट घेतलेलं आहे. प्रभाते, इथं प्र हे कोणतं अक्षर आहे तुम्हाला सांगितलेलं मगाशी मी, यू हे कोणाचं साइन आहे, चिन्ह कोणाचं आहे, लघु अक्षराचं, म्हणजे प्रला यू दिला, भा गुरु, ते गुरु, म लघु, नी गुरु, रा गुरु, असं मी प्रत्येकाचे इथे काय केलेले आहेत, 3-3 अक्षरांचे गट पाडून त्यांचे म्हणजे गण पाडून त्यांना त्या चिन्हाने दर्शवलेलं आहे. कळतंय काय इथपर्यंत तुम्हाला? उदाहरण कळलंय, म्हणजे गट कसे पाडायचे कळलेले असतील. आता हे जे आपण गण पाडले किंवा गट पाडले हे कसे काय आले, तर बघा, जे सुरुवातीचं अक्षर असतं त्याला आपण काय म्हणायचं, आद्य अक्षर. सुरुवातीच्या अक्षराला आद्य म्हणायचं. जे मधलं असतं त्याला मध्य अक्षर म्हणायचे आणि जे शेवटचं असतं त्याला काय म्हणायचं, अंत्य अक्षर. शेवटचं म्हणजे अंत्य अक्षर, म्हणजे आद्य म्हणजे सुरुवातीचे अक्षर, मध्य मधले अक्षर, अंत्य शेवटचे अक्षर. असे एकूण 8 आपल्याला भाग याचे पाहायचे आहेत. म्हणजे लघुचे 4 असतात आणि गुरुचे 4 असतात. म्हणजे जे आपण गण पाडतो आणि त्यांना चिन्हाने जे आपण लिहितो की नाही, दाखवतो, म्हणजे वृत्त स्पष्ट करतो, तसं लघुचे 4 कोणते असतात, आद्य लघु, मध्य लघु, अंत्य लघु आणि सर्व लघु. तसेच गुरुचेही 4 असतात, आद्य लघु, आद्य गुरु, मध्य गुरु, अंत्य गुरु आणि सर्व गुरु. मग ते पाहूयात आणि त्यानुसार आपल्याला हा क्रम लक्षात राहतो. असे एकूण किती गण आहेत, 8 गण आहेत. किती गण आहेत, 8. तर ते कोणते आहेत, य गण, र गण, त गण, न गण, भ गण, ज गण, स गण आणि म गण. म्हणजे य र त न भ ज स म असा तुम्ही तो क्रम लक्षात ठेवू शकता. कसा लक्षात ठेवता येईल आपल्याला, य र त न भ ज स म. य र त न भ ज खाऊन जा असं काही नाही आहे. काय आहे ते, य र त न भ ज स म. तर हा जो क्रम आहे तोही तुम्हाला लक्षात राहील. बघा, आद्य म्हणजे काय सांगितलं मी? पहिल म्हणजे सुरुवातीचा. आद्य लघु म्हणजे सुरुवातीचा काय केला मी इथं? लघु घेतला. म्हणजे बाकीचे दोन काय असतील? मी सांगितलं ना गण कितीचे पडतात? 3 अक्षरांचे. कितीचे? 3. मग 3 आपण इथे दाखवलेले आहेत. त्यातला पहिला सुरुवातीचा अक्षर आद्य लघु म्हटले म्हणजे लघु म्हणजे पहिला काय असणार? लघु. मग बाकीचे लघु नसणार म्हणजेच काय? गुरु असणार. म्हणजे ते इथे दाखवलेत आपल्याला, कसे दाखवले? गुरु दाखवले. त्यानंतर मध्य लघु म्हणजे मधलाच फक्त काय होतो? लघु राहतो. म्हणजेच मधला लघु घेतला म्हणजेच हे बाजूचे काय होतील? गुरु होतील. त्यानंतर अंत्य लघु म्हणजे शेवटचा लघु होईल, म्हणजेच हे काय होतील? उरलेले दोन म्हणजे सुरुवातीचा आणि मध्य काय होईल? गुरु होतील. त्यानंतर सर्व लघु म्हणजे सगळेच काय झाले? लघु झाले. झालेत की नाही? 1 2 3, फक्त 3. त्यानंतर तसंच आद्य गुरुचं करायचं. आद्य गुरु म्हणजे पहिलं साईन काय असेल? फक्त गुरुचं असेल. बाकीची दोन कोणती असतील? लघुची. म्हणजे बघा, पहिलं गुरु साईन आपण कशाने दाखवतो? डॅश, किंवा जसं आपण संयोग चिन्ह काढतो, अपसारण चिन्ह थोडंसं मोठं असतं. संयोग चिन्हासारखी डॅश काढली, आडवी रेष काढली म्हणजेच ते गुरुचं चिन्ह होत आहे. तर आद्य गुरुमध्ये पहिला गुरु असेल, बाकीचे दोन्ही काय असतील? लघु असतील. त्यानंतर मध्य गुरुमध्ये मधलाच गुरु असेल, बाकीचे दोन्ही काय असतील? लघु अक्षर असतील. त्यानंतर अंत्य लघुमध्ये अंत्य म्हणजे शेवटचा, शेवटचा हा गुरु असेल, बाकीचे सुरुवातीचा किंवा मधला हा काय असेल? लघु अक्षर असेल. लघु सॉरी काय म्हणतो आपण त्याला, लघु क्रमाने आलेले असतील. त्यानंतर सर्व गुरु म्हणजेच काय? सगळेच गुरु असतात, तिथं लघुचा काहीही संबंध येत नाही. कळतंय का? मग यावरून आपण एक त्याचा एक नमुना तयार केलेला आहे. यमाचा आद्य लघुसाठी, मध्य लघुसाठी राधिका, अंत्य लघु ताराप, सर्व लघु नमन, आद्य गुरु भास्कर, मध्य गुरु जनास, अंत्य गुरु समरा आणि सर्व गुरु मानावा. आता इथं बघा, यमाचा असं घेतलं आपण, काय घेतलं? यमाचा. मग ह्याचे आपण जे लघुक्रम देतोय तो कसा देणार? तर या पद्धतीनं. कळतंय मी काय सांगतोय ते? हा याचा लघुक्रम, लघुक्रम जो म्हटलं आपण मगाशी तो दाखवतोय, म्हणजे गुरु किंवा लघु कोणते क्रम त्याचे आहेत ते. आता य म्हणजे आपण काय म्हटलो? लघु अक्षर, आणि हे दोन्ही काय आहेत? गुरु अक्षर. असं यमाचा, राधिका. तर ह्याच्यावरून आपण काय केलेलं आहे? हे बनवलंय. जे 8 गण आहेत की नाही, किती गण आहेत एकूण? 8 गण आहेत. य र त न भज सम.
कळतंय का? यरतन भज सम यावरून आपल्याला यमाचा त्याचा आपल्याला तो लघुक्रम दाखवता येतो. राधिका, तारा, नमन हे जरी लक्षात नसलं तरी हे लक्षात राहते आपल्याला. म्हणजे जेव्हा आपल्याला य गण दाखवायचा असेल मग य गणाचे जे काही लघुक्रम आहेत, चिन्ह आहेत, ती कशी असतात ती लक्षात पाहिजे आपल्याला, ती माहीत असावी. म्हणजेच यची कशी असतात, पहिला लघु असतो, नंतरचे काय असतात, गुरु असतो. आता हेच आपण लक्षात ठेवायचं. कसं लक्षात ठेवायचं बघा, एक मिनिट, आपण हे थोडं काढून टाकूया. बघा, य आद्य लघु म्हणजे मी काय सांगितलं, पहिला लघु असतो, बाकीचे दोन काय असतात, गुरु असतात. बघितलं आपण आता आद्य लघुला आपण पहिला लघु दिला, बाकीचे गुरु होते. इथून त्याचं स्थान इथं पहिलं होतं, इथं काय आलं दुसरं, इथं तिसऱ्याला काय आलं तिसरं आलं, म्हणजे अंत्य लघु झाला. पुन्हा सर्व लघु म्हणजे <clears throat> सगळे तिन्ही काय झाले, लघु दाखवले. पुन्हा आद्य लघु म्हणजे पहिला काय आला, सॉरी आद्य गुरु म्हणजे पहिला काय आला गुरु, म्हणजे पहिला गुरु, नंतर त्यानंतरचा दुसरा गुरु, त्यानंतरचा आठव्या गणाला काय केलं आपण शेवटचा गुरु, सॉरी सातव्या गणाला काय केलं शेवटचा गुरु. आणि सगळे गुरु कधी होतात, कधी होतात आठव्या गणाला म्हणजेच मला. आणि शेवटचे सर्व लघु कधी होतात न गणात. य र त न हा क्रम लक्षात ठेवायचा. आणि भ ज स म, मग न ला हे सगळे काय असतात, लघु असतात, आणि म ला काय असतात, सगळे गुरु असतात. येते लक्षात?